आपण यात तूप वगैरे काही घातलेलं नाही, तरी पण ते किती चमकतायत पाहिलेत. हे बघा, तुम्ही जवळून बघू शकता. हे बघा, दिसतायत हो ना, अगदी मऊसर आहे. हे बघा, दिसलं? तर लहान मुलं सुद्धा हे आरामात खाऊ शकतात. नमस्कार, Amrut Khajana Marathi चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता संक्रांत येत आहे जवळच, तर आपण आता बनवणार आहोत मुरमुऱ्याचे लाडू. फक्त मुरमुरेच नाही तर डाळ्यासुद्धा आपण त्यात घालणार आहोत. आणि ही जी रेसिपी आहे ती माझ्या आजीची आहे आणि माझी आईसुद्धा तसेच बनवते. तर माझी आजी तर नाही आहे आता, ती देवाघरी गेली आहे आणि आईचं सुद्धा आता बहात्तर वय आहे. तर आणि खूप टेस्टी लागतात हे मुरमुऱ्याचे लाडू डाळ्या घालून. आणि आज आपण दोन किंवा तीन वाटीचं नाही बनवणार आहे, तर भरपूर प्रमाणात बनवणार आहोत. आणि पाक वगैरे अगदी परफेक्ट कसा बनवायचा तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जे लाडू आहेत ते खूप टेस्टी लागतात आणि मी अगदी लहानपणापासून खात आले आणि तुम्हालाही हे नक्की आवडतील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही हे किती मोठं बाउल आहे, स्टीलची ही मोठी कढई आहे आपल्याकडे. आपण चिवडा बनवण्यासाठी वापरत असतो तशी ही मोठी कढई आहे माझ्याकडे स्टीलची. हे बघा, दिसली? आणि या ठिकाणी हे मुरमुरेचं पॅकेट आहे, हे चारशे ग्रॅमचं आहे माझ्याकडे. तर या ठिकाणी हे माझ्याकडे चारशे ग्रॅमचं मुरमुरेचं पॅकेट आहे. आपण आता हे यात ओतूया. आणि यात अजिबात घाण नाहीये आणि हे अगदी कुरकुरीत आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, आवाज आला, हे बघा. आणि यात आपण ह्या डाळ्या घालणार आहोत. ह्या दोनशे ग्रॅम घेतलेल्या आहेत. फुटाणा डाळ दिसली तुम्हाला या ठिकाणी. आणि आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत.
या ठिकाणी हा मी एक किलो गूळ घेतलेला आहे आणि सेंद्रिय गूळ आणि लाल जो असतो तो गूळ वापरायचा आहे. जो व्हाईट येतो गूळ मार्केटमध्ये त्याच्यामध्ये खूप केमिकल वापरलेले असतात, तर तो वापरूच नाही, आरोग्यासाठी चांगला नसतो. तर या ठिकाणी मी हा गूळ घेतलेला आहे. तर आपण आता पाक बनवायला घेऊया. माझ्याकडे हे मेजरमेंटचं आहे मशीन, त्याने मी मोजून घेतलेलं आहे गूळ आणि डाळ्यासुद्धा. तर या ठिकाणी दोन मोठे चमचे पाणी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी ही मोठी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे पाक बनवण्यासाठी. तर आपण आता गॅस ऑन केलेला आहे या ठिकाणी आणि ही कढई ठेवलेली आहे नॉनस्टिकची. यात आपण आता हे पाणी घालणार आहोत आणि हा गूळ जो आहे तो त्यात घालणार आहोत. हे बघा किती छान गूळ आहे, <laughs> चिक्कीचा गूळ असतो तसाच गूळ आहे. तर आपण आता हा पूर्ण गूळ त्यात घालूया आणि गोड असले की छान लागतात मुरमुऱ्याचे लाडू खायला. तर हे छान मस्तपैकी गोड होणार आहेत आपले. आणि आपण आता याचा पाक बनवणार आहोत. आणि हा अगदी मऊसर गूळ आहे, पाहिला तुम्ही. जर तुमचा जर कडक असेल गूळ तर तुम्ही तो एकसारखा कापून घ्यायचा आहे आणि म्हणजे तो एकसारखा वितळेल. नाही तर काय होतं, छोटे मोठे पीसेस असले की छोटे जे असतात ते लवकर वितळतात आणि मोठे ते उशीर लागतो आणि त्यामुळे एकसारखा तो गूळ गुळाचा पाक पण बनत नाही आणि एकसारखा तो हीट पण होत नाही. तर ही टिप पण लक्षात ठेवायची, अगदी छान कापून घ्यायचं आहे, नाही तर तुम्ही किसून घेऊ शकता. आणि हे कंटिन्युअस हलवायचं आहे आपल्याला एकसारखं. आणि हा पाक बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, ताबडतोब बनतो. हे बघा, ताबडतोब वितळलेला आहे आपला हा, दिसतोय.
तर असं सतत हलवत हा पाक बनवायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छानपैकी बुडबुडे आलेत. आपण आता चेक करून बघूया. तर हे बघा, तर या ठिकाणी ही आपली गोळी तयार झालेली आहे, दिसली. हे बघा, तर आपला हा पाक तयार झालेला आहे आणि आपण आता हा त्यात ओतूया. एखादे दोन वाटीचे असले तर तुम्ही यात ओतू शकता, पण जास्त क्वांटिटी असेल तर तुम्हाला मुरमुऱ्यांमध्ये पाक ओतावा लागतो. यात आपण हे ओतणार आहोत आता. आणि आता हे ना गरम असतानाच आपल्याला वाळायचे. या ठिकाणी आपण हे पाणी घेतले, हाताला लावून घ्यायचे आणि पटपट लगेच वाळायला घ्यायचेत लाडू. ते थं-, थंड झाले की मग वाळले जात नाहीत. आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये वाळायचे आहेत. एकदम प्रेस करायचे असे, अगदी छान प्रेस करून करून करायचे. ओके, हे बघा. आणि प्रत्येक वेळेस पाणी लावायलाच पाहिजे हाताला असं काही नाही, तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर लावायचे. हे बघा, हे बघा या ठिकाणी आपण हे लाडू बनवलेत तीन. तर अशाच पद्धतीने सगळे आपण लाडू बनवणार आहोत. हे बघा किती छान लाडू तयार झालाय, दिसला? हे बघा चमकतोय की नाही. आणि कोण म्हणतं की तूप टाकल्यावरच चकाकी येते? जर तुम्ही तूप नाही घातलं तरी पण लाडवाला चकाकी येते. पूर्वीचे लोक कुठे घालत होते आणि काहींना आवडतही नाही. बऱ्याचशा अशा व्यक्ती असतात की त्यांना तूप दही अजिबात आवडत नाही, खात नाहीत काही लोक.
आणि बरेचसे लोक तर काही आजारांमुळे खात नाही, काही त्यांना व्याधी आहेत त्यामुळे खात नाहीत. मग त्यांनी काही लाडू खायचे नाहीत का? खायचेत ना. मग तर तुम्हाला मी आता दाखवते किती चमकतायत ते बघा. हे बघा किती चमकतायत, पाहिले का? अगदी चम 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 सोन्यासारखे चमकतात ते, सोन्यासारखे दिसले का? हे बघा, दिसले? अगदी सोन्यासारखे चमकतात ते. हे कठीण झालं की नाही? तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात लाडू करायचा निर्णय घेतला एकट्याने आणि ते वाळता वाळता जर कठीण झालं तर मग हे काय करणार? तर आपण पुन्हा कढईमध्ये घातलं तरी एवढं मोठं तर ते खाली डागणार. तर काय करायचे, तर हे कठीण झालं ना तर आपण हे मायक्रोवेव्हमध्ये वितळून घ्यायचे. या ठिकाणी थर्टी सेकंद लावूया. वा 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 वा, झालंय झालंय झालं. तर आपण हे मायक्रोवेव्हमध्ये वितळून घेतलं थर्टी सेकंदसाठी, तर छान झालंय. तर आता वेळ न घालवता पटकन आपण हे असं वाळून घ्यायचं. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, दिसलं? अगदी सुंदर. तर हे बघा, आता हे कठीण झाले हो की नाही, अजिबातच हालत नाही ते. तर आपण आता एक आयडिया वापरणार आहोत. तर आपण आता एक आयडिया वापरूया. या ठिकाणी माझ्याकडे हे हेअर ड्रायर आहे, ठीक आहे. तर याचा आपण यूज करणार आहोत. हे बघा, या ठिकाणी हे वितळायला लागलं, दिसलं का तुम्हाला? हे बघा, निघालं ना? हे बघा. आणि हे अंतरावरती ठेवायचे, खूप जवळ पण नाही करायचं. तर हे फक्त एखादा मिनिट करायचंय आणि लगेच हाताला थोडं पाणी लावायचंय अशा पद्धतीने. आणि हे बघा, आता हे निघालं ना छान. हे बघा, हे बघा, मस्त.
तर याचे लगेच पटकन आपण लाडू वळवून घेणार आहोत. ओके, तर आता आपण पटकन म्हणजे दोन लाडू दोन पाक करूया आणि वाळवून घेऊया. वाव, मस्तच. तर मस्तपैकी आपला हा लाडू तयार झालाय. तर आता यात ठेवूया आणि हे ताबडतोब हे पण घ्यायचे काढून छानपैकी. हे बघा, आणि आता हे वाळून घ्यायचंय. एकदम सॉफ्ट आहे, दिसलं का? अगदी छान. हे बघा, या ठिकाणी आपले हे दोन लाडू तयार झालेत. आवडली का तुम्हाला ही ट्रिक? कसे वाटले तुम्हाला ही ट्रिक? तर हे बघा, या ठिकाणी आपले मुरमुऱ्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर हे आपल्याला सगळे लाडू बनवण्यासाठी दीड तास तरी लागतो साधारणतः, एक व्यक्ती जर बनवत असेल तर. जर तुम्हाला मदतीला कोणी असेल तर फास्ट होतील. आणि चारशे ग्रॅम मुरमुरे आणि दोनशे ग्रॅम डाळ्या घेतले होते आपण आणि एक किलो गूळ घेतला होता. तर एवढ्या मटेरियलमध्ये आपले हे पासष्ट लाडू बनवून तयार होतात. टेनिसच्या जो टेनिसचा बॉल असतो त्या बॉलच्या साईजचे, आणि त्यापेक्षा तुम्ही छोटे पण बनवू शकता. छोटे म्हणजे केवढे, जो गोल्फचा बॉल असतो एवढा, तेवढेही बनवू शकता. आपण यात तूप वगैरे काही घातलेलं नाही आहे, तरी पण ते किती चमकतायत पाहिलेत. हे बघा, तुम्ही जवळून बघू शकता. हे बघा, दिसतायत हो ना, किती चमकतायत. तर ही माझी आजीची रेसिपी, म्हणजे आजी करायची मुरमुरे आणि डाळ्या घालून. तर मी आत्ता पाहिलं म्हणजे सर्च केलं तर मला काही दिसलं नाही यूट्यूबवरती. तर मला असं वाटलं की ओल्ड ते गोल्ड, तर आपण शेअर करावी आपल्या आजीची आईची रेसिपी. तर मी या ठिकाणी ती शेअर केलेली आहे आणि तुम्हीही नक्की बनवून बघा. अजून एक टिप तुम्हाला या ठिकाणी टिप द्यावीशी वाटते. तर पाक जो आहे तो अगदी कठीण असा नाही करायचा, जसा आपण चिक्कीसाठी बनवतो तसा, नाहीतर काय खाता येणार नाही. लाडू विकत आणले होते मुरमुऱ्याचे आणि ते इतके कठीण होते की मुलाला खाता येईना. मम्मा हे खूप कठीण आहे, म्हणजे अजिबातच ते तुटेनात आणि मुसळीने सुद्धा ते तुटेना. तर असा काही प्रकार आपल्याला करायचा नाही आहे. तर हे अगदी आरामशीर खाता आले पाहिजे असे बनवायचे आहेत. त्यामुळे जेव्हा आपण पाक करतो तेव्हा एक उकळी आली की नाही, बुडबुडे आले ना, तेव्हाच पाण्यामध्ये टाकून चेक करायचे आणि त्याची गोळी तयार होते मऊसर, तिथपर्यंतच ठेवायची. अगदी कठीण म्हणजे हाताला अशी दगडासारखी लागेल इथपर्यंत नाही बनवायची, तर तिथपर्यंत तो पाक नाही जाऊ द्यायचा आहे. तर बुडबुडे आले की नाही तेव्हा चेक करा, त्याची गोळी झाली ना तेवढी पुरे असते. आणि हे अजिबात खराब होत नाही, संपेपर्यंत खराब होत नाही. आई आमची खूप खूप क्वांटिटीमध्ये बनवायची आणि महिनाभर आम्ही खात असायचो. आजीसुद्धा म्हणजे अक्षरशः एवढे मोठे मोठे ते ॲल्युमिनियमचे डब्बे असायचेत. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे शेंगदाण्याचे बनवायचे, तिळेचे बनवायचे, वेगवेगळ्या प्रकारचे आई लाडू बनवायची संक्रांतीला आणि आजी पण. तर आणि ही एकशे तीस वर्षापूर्वीची रेसिपी आहे. आणि म्हणजे आता ते प्रमाण वगैरे तर मी माझ्याप्रमाणे घातले, मी जे प्रमाण वापरले ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि मी मोजूनच घेतलेलं आहे मेजरमेंटच्या मशीनने. तर वेईंग मशीन मी तुम्हाला दाखवलंच, वेईंग मशीनवरती ते मेजरमेंट करून घेतलेलं आहे. तुम्ही जर परफेक्ट प्रमाण मी जे सांगितलं त्याप्रमाणे जर वापरलं तर तुमचे अगदी असेच परफेक्ट लाडू तयार होतील. आणि मी तुम्हाला ते दाखवलंच. जर आता कठीण झाले एकच व्यक्ती वाळत असताना तर त्याला एक ऑप्शन आहे, तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही त्यामध्ये ते थर्टी सेकंद म्हणजे क्वांटिटीवरती असतं, तर तुमची एवढी क्वांटिटी असेल तर तुम्ही थर्टी सेकंद ठेवा. आणि टेम्परेचर हे मायक्रोवेव्हचं वेगवेगळ्या कंट्रीमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचं वेगवेगळं असतं, तर तुम्ही आधी ट्वेंटी फाय ठेवा आणि तुम्हाला गरज वाटेल तर थोडं अजून वाढवून घ्या. आणि तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल तर तुमच्याकडे ड्रायर असेल तर ड्रायरचा तुम्ही वापर करू शकता, तेही मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. म्हणजे जर कठीण झालं तर तो वितळेल गूळ आणि परत तुम्ही छानपैकी तुमचे लाडू वाळू शकता. तर दोन व्यक्ती असतील तर काही प्रश्नच नाही, पण एक व्यक्तीला एवढे लाडू वाळता वाळता वेळ लागतो आणि ते थोडासा म्हणजे कठीण होतोच. या ठिकाणी माझे हात पण बघा लाल झालेत की नाही, आणि मी एकटीच वाळत असल्यामुळे ते कठीण झालं आणि मग मी मायक्रोवेव्हमध्ये ते ठेवून परत वितळून परत वाळले आणि ते अगदी छान आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवू का या ठिकाणी एक लाडू, हे बघा अगदी मऊसर आहे, हे बघा दिसलं? तर लहान मुलं सुद्धा हे आरामात खाऊ शकतात. तर असेही झाले पाहिजे. थंड झाल्यावर सुद्धा ते अगदी कठीण असे चेंडूसारखे नाही झाले पाहिजे, टेनिस बॉलसारखे वगैरे असे कठीण नाही झाले पाहिजे. आणि असा परत प्रेस केला की नाही, दाबला की नाही, परत लाडू तयार. तर या ठिकाणी मी तुम्हाला भरपूर टिप्स दिलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केले तर तुमचे अगदी परफेक्ट असे मुरमुऱ्याचे लाडू बनवून तयार होणार आहेत. आणि हे विंटरमध्ये खूपच हेल्दी असतात, तर तुम्ही नक्की बनवून खा आणि तुमची हेल्थ पण छान ठेवा. तर तुम्ही ही नक्की बनवून बघा रेसिपी आणि भरपूर प्रमाणात तुमच्या घरच्यांना खाऊ घाला, मुलांना खाऊ घाला, शेजारच्यांना खाऊ घाला. तर हे भरपूर होतात. तीन वाटीचे केले तर तुमचे किती सात आठ बनत असतील, हो की नाही? तर भरपूर बनवा आणि भरपूर खाऊ घाला सगळ्यांना आणि तुम्ही स्वतःही खा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि तुमच्या फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा. आणि नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा आणि प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला आणि माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.